नमस्कार. सध्या महाविकास आघाडीमध्ये नाराजी व्यक्त होताना आपल्याला दिसती, नाराजी असल्याचं चित्र आपल्याला सध्या दिसतंय. कुठे स्वतंत्र स्वबळावर लढण्याची चर्चा होतीये तर कुठे एकमेकांवरच एकमेकांच्या पक्षावरच टीका होताना आपल्याला दिसतीये. अर्थातच काय तर महाविकास आघाडीमध्ये सध्या नाराजीचं चित्र आपल्याला दिसतंय. आता अकरा जानेवारी अकरा जानेवारी रोजी संजय राऊत संजय राऊत यांनी एक घोषणा केली. उद्धव ठाकरे यांचा पक्ष उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबई ते नागपूर मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा त्यांनी केली होती. आता या संपूर्ण घोषणेचा या संपूर्ण घोषणेचा एकच अर्थ निघत होता तेव्हा की उद्धव ठाकरे यांचा पक्ष उद्धव ठाकरे यांचा पक्ष जवळपास महाविकास आघाडीमधून एक्झिट घेणार, हाच अर्थ त्यावेळेस निघत होता. परंतु परंतु त्यानंतर लगेच महाविकास आघाडीमध्ये हालचाली सुरू झाल्या, बैठकी सुरू झाल्या, वेगवेगळ्या बैठकी सुरू झाल्या. तिथे जर आपण पाहिलं तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. मागे चार पाच दिवस झाले असेल त्या गोष्टीला की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये जवळपास दीड तास चर्चा झाली. आता त्यामध्ये वेगवेगळे विषय घेण्यात आले. महाविकास आघाडीची पुढील वाटचाल हा एक महत्त्वाचा विषय होता. विरोधी पक्षनेता कोण होणार, कोणता चेहरा राहणार यावर चर्चा झाली. तर विविध विषयावर महाविकास आघाडीच्या विविध विषयावर या दोघांमध्ये चर्चा झाली. त्यानंतर पुढच्या दिवशी शरद पवार आणि नाना पटोले यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक झाली. विषय जवळपास हेच सांगण्यात येत आहे, सूत्रांच्या माहितीनुसार हेच विषय होते. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये जी बैठक झाली, जे विषय होते तेच शरद पवार आणि नाना पटोले यांच्या बैठकीमध्ये विषय मांडण्यात आले, त्यांच्यामध्ये चर्चा झाली असं सूत्रानुसार माहिती समोर येते. आता त्यानंतर आता त्यानंतर लगेचच तिघांची अर्थातच महाविकास आघाडीची संयुक्त संयुक्त बैठक झाल्याची चर्चा होतीये. आता या बैठकीत आता या बैठकीत विरोधी पक्षनेते पदाचा फॉर्म्युला जवळपास ठरलाय अशी बातमी सध्या समोर येते. आता मिळालेल्या माहितीनुसार पाच वर्षामध्ये पाच वर्षामध्ये तीन विरोधी पक्ष नेते असणार अशी माहिती सध्या समोर येते. अर्थातच काय तर प्रत्येक पक्षातील एक एक नेता हा विरोधी पक्ष नेता पदी असू शकतो. याचाच फॉर्म्युला जर आपण बघितला तर दीड दीड वर्ष तर एक नेता दीड वर्ष या पदी असणार, अर्थातच दीड दीड वर्षाचा हा फॉर्म्युला म्हणू शकतो आपण. तर दीड वर्ष एक नेता या पदी असणार असा फॉर्म्युला ठरल्याची माहिती सध्या समोर येते. अजून एक महत्त्वाची माहिती जी समोर येते तर या फॉर्म्युल्यावर शरद पवार आग्रही असल्याची माहिती सध्या समोर येते. परंतु उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांची सहमती अजून मिळालेली नाही अशी सध्या चर्चा होताना दिसते. शरद पवार आग्रही आहेत या फॉर्म्युल्यासाठी.
आता विरोधी पक्षनेत्यासाठी काय नियम असतात ते बघणं अत्यंत आवश्यक आहे. आधी आपण ते बघूया की विरोधी पक्षनेत्यासाठी काय नियम आहेत. तर नियम असे आहेत, एका पक्षाकडे एकूण सदस्य संख्येच्या एका पक्षाकडे एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के आमदारांची आवश्यकता असते. तर अजून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या सभागृहात विरोधी पक्षनेतेपदासाठी एकोणतीस सदस्यांची गरज असते, एकोणतीस सदस्यांची गरज असते. आता जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीच्या एकाही पक्षाकडे महाविकास आघाडीच्या एकाही पक्षाकडे विरोधी पक्षनेते पदाला आवश्यक असणारी संख्याबळ नाही, एकाही पक्षाकडे नाहीये. आता निकाल जर आपण बघितला, विधानसभा निवडणुकीचा निकाल जर आपण बघितला तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या वीस जागा आलेल्या होत्या, काँग्रेस यांच्या सोळा जागा आलेल्या होत्या आणि शरद पवार यांच्या पक्षाच्या दहा जागा आलेल्या होत्या. परंतु आपण जर मागे बघितलं एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या दरम्यान एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या दरम्यान अपुरं संख्याबळ असताना देखील विरोधी पक्षनेत्यांची निवड झालेली होती. आता महाविकास आघाडीकडे संख्याबळ तर नाहीये, मात्र महाराष्ट्राच्या राजकीय प्रथा आणि परंपरेनुसार विरोधी पक्षनेतेपद देण्याची मागणी महाविकास आघाडीने केलेली आहे. आता यावर आपले मुख्यमंत्री आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, हा निर्णय काही सरकारचा निर्णय नसतो, हा अध्यक्षांचा निर्णय असतो. अध्यक्ष जो निर्णय करतील तो आम्हाला मान्य आहे. तर यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले, आपल्या प्रथा परंपरेनुसार असा प्रस्ताव माझ्याकडे आला पाहिजे. हा प्रस्ताव आल्यानंतर या संदर्भात जे नियम आहेत आणि या विषयात आजपर्यंतच्या विधिमंडळाच्या प्रथा परंपरा आहेत त्यानुसार योग्य निर्णय घेतला जाईल, असं ते म्हणाले. आता हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं राहणार की महाविकास आघाडीमधून कोणता निर्णय होतो. दीड दीड वर्षाचा जो फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युल्यासाठी सर्व पक्ष सहमत होता का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे की विधानसभाचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे काय निर्णय घेतात हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, विरोधी पक्ष नेता हा कोणत्या पक्षातील होणार होणार की नाही, आणि जरी झाला तर दीड दीड वर्षाचा फॉर्म्युला हा योग्य ठरेल का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.